मध्ये आपल्या उत्तर पुणे जिल्ह्यातून, नगर जिल्ह्यातून खूप मोठ्या प्रमाणात बैलगाडा मालक, बैलगाडा शौकीन उपस्थित झालेले आहेत. त्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करत असताना आपण सगळ्या मंडळींनी या यात्रोत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या विभागाचे खासदार आदरणीय डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब असतील, सत्यशील दादा असतील, आमच्या सोबत आलेले आदरणीय चौगुले मामा असतील, संभाजीराजे तांबे, तुषारभाऊ थोरात, मोहित शेठ ढमाले, संभाजी शेठ चव्हाण या सगळ्यांचं खरं तर मामा तुम्ही सगळ्यांनी तुतारी वाजवून स्वागत केलं, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. गेल्या अनेक वर्षापासून चालत आलेली ही बैलगाड्यांची रांगडी शर्यत आपल्या मातीमध्ये चालू होण्यासाठी डॉक्टर अमोलजी कोल्हे यांनी संसद सदस्य म्हणून खूप चांगल्या पद्धतीने आपलं योगदान दिलेलं आहे. त्याचप्रमाणे आपण सगळ्यांनी त्यांच्यावर देखील या पूर्व काळात प्रेम केलेलं आहे. असंच प्रेम या पुढच्या काळात करावं अशा प्रकारची आपल्या सगळ्यांकडे इच्छा व्यक्त करत असताना आम्हाला जाणीव आहे की बैलगाडी अजून खूप बाकी आहे आणि अंधार पडला तर आपल्याला मशाली लावून घाटामध्ये उजेड करावा लागेल अशा प्रकारची परिस्थिती आहे. तितका वेळ आम्ही हा मशाली हातात मशाली हातात धरून आपल्याला उजेड करावा लागेल अशा प्रकारची परिस्थिती आहे. आपण सगळे जाणकार मंडळी आहात. शेतकऱ्याच्या आनंदामध्ये, शेतकऱ्याच्या जीवनात आनंद फुलावा म्हणून डॉक्टर साहेबांनी खूप चांगल्या पद्धतीनं आपल्या शेतीमालाला, कांद्याला, दुधाला, आपल्या सगळ्या शेतीमालाला भाव मिळावा म्हणून संसदेमध्ये नेहमी ते आवाज उठवत आलेले आहेत. या पुढच्या काळामध्ये त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपल्या सगळ्यांनी सज्ज राहावं अशा प्रकारचं गाडा चाल त्या अगोदरच सांगितलं अशोक नाना, तुमचं आमच्याकडे ध्यान कमी असतंय. गाडा बैल सुरू होण्यासाठी डॉक्टरांनी खूप चांगल्या पद्धतीने मेहनत घेऊन त्याला यश येण्यासाठी काम केलेलं आहे. या पुढच्या काळामध्ये देखील आपल्याला त्यांना पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना त्यांना बहुमताने निवडून देऊन त्यांचं स्वागत आपल्याला करावं लागेल. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना या यात्रोत्सवाच्या निमित्तानं मनापासूनच्या शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र, जय गुरुदेव.